नमस्कार, तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे मुंबई तकमध्ये. सध्या राज्यात एकच चर्चा होतीये, ती म्हणजे ऑनलाईन रमी गेम नेमका कसा खेळायचा. आणि ही चर्चा व्हायचं कारण म्हणजे आपल्या राज्याचे कृषी मंत्री manikrao kokate यांचा एक व्हिडीओ व्हायरल झाला होता, ज्या व्हिडिओमध्ये जे वरच्या सभागृहामध्ये ते बसलेले दिसत आहेत आणि त्याच्यामध्ये ते मोबाईलमध्ये काहीतरी करतायत. आता विरोधकांचा दावा होता की ते ऑनलाईन रमी गेम खेळता आहेत आणि त्यामुळेच आता त्यांचा राजीनामा मागितला जातोय. सभागृह सुरू असताना, शेतकऱ्यांच्या प्रश्नांवर तिथे चर्चा होत असताना कृषी मंत्री असलेले ते रमी गेम कसे खेळू शकतात असा प्रश्न विचारला जातोय. आणि म्हणूनच आपण या व्हिडिओच्या माध्यमातून समजावून घेणार आहोत की खरंच कृषी मंत्री सभागृहात काय करत होते. पुढच्या पाच मिनिटांमध्ये आपल्याला हे समजावून घ्यायचं आहे की खरंच manikrao kokate हे रमी गेम खेळत होते का, रमी किंवा तत्सम कुठला पत्त्याचा गेम खेळत होते का. आणि हे बघण्यासाठी माझ्या हातात हे दोन फोन आहेत. हे दोन फोन कशासाठी आहे, तर एका फोनवर मी तुम्हाला manikrao kokate यांचा व्हिडिओ दाखवणार आहे, तोच जो व्हिडिओ असेल जो सभागृहातला व्हिडिओ आहे, आणि दुसऱ्या फोनवर ज्या पद्धतीचा स्क्रीन त्यांच्या फोनवर दिसतीये किंवा ज्या पद्धतीची गेम त्यांच्या फोनवर दिसतीये तीच गेम आपण या फोनमध्ये बघणार आहोत. आणि खरंच तशी कुठली जाहिरात येते का ती खरंच गेम होते हे सुद्धा समजावून घेणार आहोत. तर सुरुवात करूयात त्या व्हिडिओपासनं, जो व्हिडिओ तुम्ही सगळ्यांनी बघितलेला आहे, ज्याच्यामध्ये म्हटलं जात आहे की manikrao kokate हे सभागृहामध्ये सेशन चालू असताना म्हणजे वरच्या सभागृहामध्ये विधान परिषदेमध्ये तो गेम खेळत होते. आता हा गेम कुठला आहे तर पहिल्यांदा तुम्ही व्हिडिओ बघा. manikrao kokate यांचा हा व्हिडिओ तुम्ही सगळ्यांनी बघितला आहे, जो व्हायरल झालेला आहे, ज्याच्यामध्ये ते तुम्हाला मोबाईलवर काहीतरी करताना दिसते आहे. दोन व्हिडिओ आहेत त्याच्यामध्ये. हा पहिला व्हिडिओ आला होता जो जवळजवळ सव्वीस सेकंदाचा आहे आणि त्याच्यामध्ये तुम्हाला दिसतंय की ते काहीतरी करतायत फोनमध्ये, पत्ते दिसत आहेत, ते खाली वर जात आहेत पत्ते, ते पुन्हा एकदा खाली टच करतायत. त्याच्यामध्ये आवाज सुद्धा येते की ज्याच्यामध्ये सभागृहामध्ये चर्चा सुरू आहे हे सगळ्यामधनं स्पष्ट होतोय. दुसरा व्हिडिओ आहे त्याच्यामध्ये सुद्धा ते त्याच पद्धतीनं काहीतरी करताना आपल्याला दिसत आहेत. हा झाला manikrao kokate यांचा व्हिडिओ, जो रोहित पवार असतील किंवा इतर विरोधक असतील त्यांनी शेअर केलेला आहे. आता त्यांच्या फोनवर जशी स्क्रीन दिसती आहे तशीच स्क्रीन आमच्या फोनवर आहे. आता manikrao kokate यांचा दावा होता की मी वरच्या सभागृहामध्ये बसलो होतो, खालच्या सभागृहामध्ये काय चालू आहे मला तिथे उत्तर द्यायचं होतं, त्यामुळे मी फोन मागवला होता आणि त्याच्यामध्ये मी बघत होतो की वरती काय सुरू आहे, युट्यूबवर बघायचं होतं, पण मी ॲड स्किप करत होतो आणि ती ॲड आली होती गेमची, ती स्किप होत नव्हती. आता आम्ही हा फोन घेतलेला आहे, आमच्या हातात हा फोन आहे. ज्या पद्धतीची गेम तिथे खेळली जात होती तशाच पद्धतीची गेम ही आहे. या गेमचं मी नाव घेणार नाही कारण मग पुन्हा एकदा दावे प्रतिदावे होतील. तिथे जर बघितलं तर पुढे तुम्ही इथं क्लिक केलं, ज्या पद्धतीने ते पत्ते इकडे तिकडे जात होते तशाच पद्धतीने या फोनमधले सुद्धा पत्ते हे आजूबाजूला जात आहेत. आम्ही बघा इथे आता पत्ते लावून बघितले आहेत. अर्थात हा गेम मला काही खेळता येत नाही, पण मी जसं थोडं मित्रांकडनं बघितलं त्या पद्धतीनं एक की दुरी तिरी असं जे काही म्हटलं तो तसं लावायचं असतं आणि त्या पद्धतीनं हा गेम खेळायचा असतो. आता ज्या पद्धतीनं तुम्हाला कोकाटेंच्या फोनवर दिसतंय की ते पत्ते इकडे तिकडे सरकवत आहेत, तशाच पद्धतीनं या फोनवर सुद्धा आम्ही बघतोय हे पत्ते इकडे तिकडे सरकले जात आहेत. त्यामुळे ही कुठलीही ॲड नाहीये, ही कुठलीही जाहिरात नाहीये, हा गेम आहे जो आमच्या फोनमध्ये सुद्धा आम्ही डाउनलोड करून घेतला आणि तो कशा पद्धतीने खेळला जातो हे सुद्धा समजवायचा प्रयत्न केला. पुन्हा एकदा तुम्हाला खात्री हवी असेल तर ही कुठली ॲड नाहीये. त्यांचं असं म्हणणं आहे की तीस सेकंद ॲड असते, तीस सेकंदाची कुठलीही ॲड युट्यूबवर आम्ही फार लागताना बघितलेली नाही, दहा वीस सेकंदाची ही ॲड असते, पण त्यांच्या दाव्याप्रमाणे की ही ॲड होती. आता तुम्ही पुन्हा एकदा तो व्हिडिओ बघा ज्याच्यामध्ये सेम, आता हे दोन्ही व्हिडिओ बघा हवा तर तुम्ही, की जिथे manikrao kokate हे दिसतायत आणि दुसरीकडे आमच्या फोनमध्ये सुद्धा त्याच पद्धतीची जी गेम आहे ती आहे आणि त्याच्यामध्ये सुद्धा पत्ते हे इकडे तिकडे सरकलेले दिसतात. त्यामुळे आम्ही जे बघायचा प्रयत्न केला की जे पडताळून बघायचा प्रयत्न केला त्याच्यामध्ये ही काही यूट्यूबची ॲड नाहीये, तर ही गेमच आहे असं तरी आम्हाला या दोन गोष्टींमधनं समोर आलेलं आपल्याला पाहायला मिळतंय. आता आपण कोकाटेंचे दावे घेऊयात, कारण आपण एक एक पद्धतीने जाऊ शकत नाहीत. त्यांचं सुद्धा काही म्हणणं आहे आणि ते म्हणणं त्यांचं काय आहे, त्यांना काय उत्तर आहे हे सुद्धा बघूयात. त्यांचं असं म्हणणं होतं की मी गेम स्किप करत होतो, तिथे स्किपचं ऑप्शन नाही. तर फोन तुम्ही जो व्हिडिओ पुन्हा एकदा आम्ही तुम्हाला स्क्रीनवर सुद्धा परत परत एकदा दाखवतोय की तिथे पत्ते सरकतायत, तिथे कुठेही स्किपचं ऑप्शन तिथेही दिसत नाहीये. त्यामुळे ते त्या पद्धतीने दावा करतात की स्किप करत होतो, तसं काही होताना तिथे तरी दिसत नाहीये, पत्ते सरकताना दिसत आहेत आणि पत्ते हे कुठल्याही ॲडमध्ये सरकत नाहीत, हे सुद्धा आपल्याला लक्षात घेणं महत्वाचं असतंय. रमी कसा खेळतात मला माहित नाही असं ते म्हणाले. आता जरी विरोधकांनी दावा केला असेल की ते रमी खेळतात, पण त्याच पद्धतीचा गेम आहे हे तरी आता स्पष्ट होत आहे, ज्या पद्धतीचा आम्ही फोनमध्ये चेक केलं, आमच्या फोनमध्ये चेक केलं ज्या पद्धतीचा गेम होता. रमीसाठी अकाउंट लागतं, मोबाईल नंबर रजिस्टर करावा लागतो असं त्यांचं म्हणणं होतं. तर आम्ही जो फोन या गेममध्ये जो डाउनलोड केलेला आहे फोनमध्ये गेम, त्याच्यासाठी आम्ही कुठलेही रजिस्ट्रेशन केलेलं नाहीये किंवा कुठलंही आमचं बँकेचं अकाउंट नाहीये. आम्ही हा फ्रीमध्ये हा डाउनलोड केलेला आहे आणि हा खेळत असताना आम्ही आमचं इंटरनेटसुद्धा बंद केलेलं आहे, त्यामुळे याच्यासाठी कुठलेही इंटरनेटसुद्धा लागत नाही, हे सुद्धा आमचं स्पष्ट झालेलं आहे. त्यांचं पुढचं म्हणणं होतं की तीस सेकंदाची जाहिरात होती, तुम्ही बघितलंय की जाहिरात अगदी दहा वीस सेकंदाच्या असतात आणि तिथे पत्ते सरकतात, त्यामुळे अशी कुठली जाहिरात आहे ज्याच्यामध्ये पत्ते सरकतायत आणि व्हर्टिकल जाहिरात येते फारशी असं आम्ही कधी पाहिलेलं नाही, त्यामुळे हा सुद्धा दावा कितपत योग्य म्हणायचा हा सुद्धा महत्वाचा गोष्ट त्यांनी म्हटलेली आहे. आता या सगळ्यानंतर आम्ही अनंत कळसे जे महाराष्ट्र विधिमंडळाचे माजी प्रधान सचिव यांना विचारलं की बाबा कृषी मंत्री हे असे व्हिडिओ त्यांचा व्हायरल झालेला आहे, पण सभागृहाचे काही नियम असतात का, सभागृहामध्ये सदस्यांनी कसं वागलं पाहिजे? तर त्यांचं असं म्हणणं होतं की सभागृहामध्ये कोड ऑफ कंडक्ट असतो, असे काही लिखित नियम नसतात, पण अलिखित नियम हे जरूर असतात. सभागृहात येताना अध्यक्षांना नमस्कार केला पाहिजे, संसदीय शिष्टाचार पाळला पाहिजे, असंविधानिक शब्द हे उच्चारले नाही गेले पाहिजे आणि ज्या पद्धतीने दावा केला जातो की ते रमी खेळत होते किंवा कुठलीही गेम खेळत होते, तत्सम गेम खेळत होते, तसं कुठलंही वागणं हे सभागृहाला अपेक्षित नाहीये, त्या भागामध्ये असं करणं हे अपेक्षित नाहीये, हे सुद्धा अनंत कळसे यांनी स्पष्ट केलेलं आहे. त्यामुळे आम्ही तुमच्यासमोर हे व्हिडिओ आणि गोष्टी मांडायचा प्रयत्न केलेला आहे. उत्तर तुम्हाला मिळालेलं असेल, तुमच्या मनात उत्तर आलेले असतील, ती तुम्ही तुमची ठरवा आणि ते जे दावे कोकाटेंनी केलेत ते तुम्हाला पटतायत का हे सुद्धा तुम्ही तुमचं ठरवा आणि आम्हाला ते कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. त्यामुळे अशाच पद्धतीच्या गोष्टी आम्ही तुमच्यापर्यंत घेत घेऊन येत राहू. त्यामुळे मुंबई तकला सबस्क्राईब केलं असेल तर ते करायला विसरू नका. बेल आयकॉनवर क्लिक केलं तर तुम्हाला या सगळ्या संदर्भातले अपडेट सुद्धा मिळतील. धन्यवाद.